बिबट्याचा बंदोबस्त करा नाहीतर आमची 2 एकर शेती देतो, तिथे संगोपन केंद्र चालू करा, संतप्त शेतकऱ्यांचे वनविभागाला आव्हान. SANGLI च्या वाटेगावमधील शेतकऱ्याचे वनविभागाला आव्हान. मी स्वतःची 2 एकर शेती देतो, तिथे या परिसरातील बिबटे धरून या बिबट्यांचं संगोपन केंद्र उभं करावं आणि बिबट्यांपासून शेतकऱ्यांना भयमुक्त करावे, आप्पासाहेब घाटगे यांनी वनविभागाला आव्हान केले. वाटेगाव परिसरातील सातदरा रामोसदरा परिसरात गेली 6 दिवसांपासून वारंवार बिबट्याचं दर्शन होत आहे. तसेच या परिसरात या बिबट्याने धुमाकूळ माजवलेला आहे. या संदर्भात वन विभागाला ऑनलाईन लेखी फोनद्वारे कळवलेलं आहे, मात्र त्यावर कोणतीही कारवाई न करता वन विभाग अजब सल्ला देत असल्याची माहिती येथील स्थानिक शेतकरी सांगत आहेत. वन विभाग येऊन असे करा, थाळी वाजवा, जास्त लोकसंख्येने शेताकडे जा, तसे करा, केवळ वेळ काढूपणा वन विभागाकडून चालू असल्याची माहिती शेतकरी देत आहेत आणि यावर ठोस कारवाई काय करत नाहीत, केवळ वन विभाग चालढकल करत असल्याचा आरोप शेतकरी करत आहेत.
आज वाटेगावमध्ये 9 तारखेला एका बिबट्यानं दर्शन दिलं आणि सगळ्या भागामध्ये हाहाकार माजलेला आहे. तर अशाच पद्धतीच्या घटना गेली 6 महिने झाले रामोसदरा, घाडगेदरा ह्या परिसरामध्ये चालू आहेत. तर ह्या घटना आम्ही वरचेवर घडल्यानंतर किंवा बिबट्याचं दर्शन घडल्यानंतर किंवा शेळ्या मेंढ्यावरती हल्ला केल्यानंतर वन विभागाला आम्ही ऑनलाईन तक्रार देणे किंवा फोनद्वारे कळवण्याचं काम केलं होतं. परंतु त्यावेळेस ते फक्त येतात आणखी कोणतं ठिकाण पाहतात, प्रबोधन करतात, थोडंफार लोकांना सांगतात की तुम्ही दिवसा समूहानं फिरा, एकत्र फिरा, थाळी वाजवा आणि आपलं संरक्षण करा. तो असा विनाकारण कोणावरती हल्ला करत नाही. परंतु असं सांगत असताना सुद्धा ह्याला नियमाला अपवाद म्हणून बिबट्याच्या पिल्लानं गेल्या 6 महिन्यापूर्वी आमच्याच आंब्याच्या बागेमध्ये माझ्या पाठीमागं बिबट्याचं पिल्लू लागलेलं होतं. त्यावेळेस मी जीवाच्या आकांतानं पळून तो हल्ला मी माझ्या पाठीमागं लागलेला असताना सुद्धा मी बाहेर पळून आलो आणि त्यातून माझा जीव वाचला. तर अशा पद्धतीच्या घटना वरचेवर घडत आहेत आणि ही अशी चालढकल करण्याचं कामकाज चालू आहे. आता त्याच ठिकाणी आमच्या शेजारीच आमचे एक दादासू ठोंबरे म्हणून आहेत, तर त्यांच्या पाठीमागं सुद्धा बिबट्याचं पिल्लू ते लागलेलं होतं. तर त्यांना तुम्ही एक विचारू शकता.
हो, माझ्या पाठीमागं बी लागलेला होता. एक 8 महिना झाला, महिन्यापूर्वी मी औषध मारत होतो, त्याच्या पाठीमागं लागत होतो माझ्या मागं.
एकटं दुकटं शेतात जाणं, कामगार शेतामध्ये येत नाहीत, शेळ्या मेंढ्या गोरगरिबांना पाळता येत नाहीत, तर शेतकऱ्यांनी आता शेती कशा पद्धतीने करायची हा एक मोठा प्रश्न झालेला आहे. तर मी असे एक आव्हान करतो, ही प्राणीमित्र किंवा अजून कोण असतील वन विभागाला, की मी माझी 2 एकर जमीन हे बिबटे पाळण्यासाठी संगोपनासाठी म्हणून मी द्यायला तयार आहे. त्या ठिकाणी ह्यांनी सर्व बिबटे वाटेगावमधील किंवा आजूबाजू कुठे असतील तर त्यांनी त्या ठिकाणी आणावेत, त्या ठिकाणी बिबट्यांचं संगोपन केंद्र तयार करावं आणि ते बिबटे पाळत बसावं. का तर आमच्या शेतकऱ्यांना नाहक त्रास नको, गोरगरीब शेतकऱ्यांचा तरी त्रास वाचेल. या ठिकाणी जर तुम्ही पार्क केलेसा तर हा विनोदाचा भाग नाही, ती लहान मुलं वगैरे पण बघतील, कसा बिबट्या असतो ते कळेल. आणि जे कोण हे सांगणारे आहेत की असं करा तसं करा, दिवसा जावा, प्रकाश ज्योत टाका, थाळी वाजवा, त्यांना पण कळेल की कशा पद्धतीने करायचं. किंवा त्यांनी एक आमचे वर्षभरासाठी येऊन ते जे सांगतात का नाही त्यांनी येऊन शेती कसून दाखवावी. तर.
Bureau report, SBN Marathi, Sangli.